Good morning friends, जलसंपदा डिपार्टमेंटची जाहिरात आली होती मित्रांनो निम्नश्रेणी लघुलेखक या पदासाठी, तर त्याचा फायनल रिझल्ट डिक्लेअर झालेला आहे आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन डेट पण जाहीर करण्यात आलेली मित्रांनो. खूप आनंदाची गोष्ट आहे, जेणेकरून तुमची लवकर जॉईन होऊ शकते. तर बघू शकता, जलसंपदा डिपार्टमेंट नाशिक अंतर्गत ही भरती होती मित्रांनो. तर कधी अपडेट आलेले? अठ्ठावीस आठ दोन हजार पंचवीसला अपडेट आलेले. बघा काय सब्जेक्ट आहे परिपत्रकमध्ये, सरळ सेवा भरती सन दोन हजार तेवीसमधील निम्नश्रेणी लघुलेखक पदाकरिता नऊ नऊ दोन हजार पंचवीस रोजी करायचे कागदपत्र पडताळणीसाठी बाबत. बघू शकता तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कधी येणार आहे? नऊ नऊ दोन हजार पंचवीसला होणार मित्रांनो. आणि सरळ सेवा भरती होती भरती होती बघा, दोन हजार तेवीसमध्ये जाहिरात आली होती बघा. तर काय संदर्भ बघू शकता तुम्ही इथं डब्ल्यू आर डीच्या वेबसाईटवर कागदपत्र पडताळणीसाठी प्रसिद्ध केलेल्या उमेदवारची यादी बघू शकता तुम्ही. तर नऊ नऊ दोन हजार पंचवीसला डॉ डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार मित्रांनो, लक्षात राहू द्या. बघा तुम्ही इथं काय दिलेलं आहे, त्यानुसार आपणास प्राथमिक स्तरावर प्रा पात्र अपात्रता अजमावण्यासाठी केवळ कागदपत्र तपासणीसाठी आपण नऊ नऊ दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा ते दीडच्या दरम्यान तुम्हाला हजर राहायचे मित्रांनो. कुठं हजर राहायचं बघा, ॲड्रेस बघू शकता तुम्ही इथं, अधीक्षक अभियंता दरवाजे मध्यवर्ती संकल्प चित्र संघटना परिमंडळीय कार्यालय दिंडोरी मार्ग नाशिक या ठिकाणी हजर राहायचं मित्रांनो, न चुकता. तुम्हाला टायमिंग दिलेलं आहे, कोणत्या दिवशी जायचं तुम्हाला. आणि सदर कागदपत्रे पडताळणीसाठी पा पात्र उमेदवाराची यादी सुलभ संदर्भासाठी या पात पत्रासोबत संदर्भपणे स्वतंत्रपणे जोडण्यात येत आहे. बघू शकता तुम्हाला इथं काय दिलेलं आहे, कागदपत्रे कागदपत्र पडताळणीसाठी उपस्थित उमेदवाराची अटी व सूचना. इथं सूचना दिलेल्या मित्रांनो तुम्हाला काय काय सूचना तुम्ही इथं रीड करून घ्या, सर्व चेक करा मित्रांनो. हे काय दिलेलं इथं, इथं सूचना दिलेली तुम्हाला, सर्व सूचना तुम्ही वाचून घेऊ शकता. बघा मित्रांनो, सोबत काय काय घ्यायचं तुम्हाला, पदनिहाय तपासणी तपासणी सूची, लहान कुटुंब प्रमाणपत्र आणि सेल्फ अटेस्टेड आणि घोषणापत्र घ्यायचे मित्रांनो. कागदपत्रे पडताळणीसाठी पात्र उमेदवाराची यादी बघू शकता मित्रांनो, ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्याची पात्र उमेदवाराची यादी आहे, फायनल रिझल्ट मित्रांनो. तर बघू शकता सहा जणांचं सिलेक्शन झालेलं आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी. तर सर्वांचं खूप खूप अभिनंदन मनापासून. तर सर्व डॉक्युमेंट क्लिअर ठेवा मित्रांनो आणि प्रत्येक झेरॉक्सची दोन दोन ओरिजिनल झेरॉक्सची दोन दोन प्रत घेऊन जा सोबत. सर्व जाहिरात जे पण अपडेट आहे मित्रांनो, सर्व तुमच्याकडे डॉक्युमेंट डॉक्युमेंट क्लिअर पाहिजे, जेणेकरून डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस काही अडचण येणार नाही. तर सर्व डॉक्युमेंट व्यवस्थित क्लिअर ठेवा आणि सोबत घेऊन जा. आणि जे अपडेट आलेले बघा तुम्ही सर्व व्यवस्थित एकदा परत वाचा मन लावून, जे पण एक पण पॉईंट मिस होऊ देऊ नका. आणि परत सांगतो तुम्हाला, नऊ नऊ दोन हजार सॉरी नऊ नऊ दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा ते दीड दरम्यान तुम्हाला हजर राहायचे मित्रांनो या नाशिक डिप नाशिक ठिकाणी.
बघा मित्रांनो, इथं डॉक्युमेंट तुम्हाला दिलेले आहे, कोणते कोणते डॉक्युमेंट लागणार आहे बघू शकता तुम्ही इथं. इथं बघा, तपासणी सूची इथे दिलेले पद, निम्नश्रेणी लघुलेखक, ॲप्लिकेशन नंबर, उमेदवाराचे नाव, क्रमांक म्हणजे तुमचं mobile number, email I D email I D, दिनांक बघू शकता. इथे डॉक्युमेंट कोणते कोणते पाहिजे तुम्हाला. ओळखपत्र कोणतेही एक, म्हणजे पॅन कार्ड, आधार कार्ड, मतदान कार्ड कोणते पाहिजे. जन्मतारीख पुरावा, शालांत परीक्षेचे दहावी प्रमाणपत्र, आदिवासी प्रमाणपत्र, शाळा सोडण्याचा दाखला, ग्रामपंचायत नगरपालिकेचे जन्मनोंद दाखला, जात प्रमाणपत्र व अन्य तपशील. हे बघू शकता मित्रांनो तुम्ही खाली जात नॉन म्हणजे कास्ट जात पडताळणी प्रमाणपत्र असल्यास. बघू शकता मित्रांनो, इथं तुम्हाला दिलेले आहे कोणते कोणते डॉक्युमेंट घ्यायचं तुम्हाला. एम एससाठी पण आहे बघा इथं, ज्यांचं एम एस झालेले ते एम एमसाठी घेऊ शकता. दहावी बारावी ग्रॅज्युएशन झालेले, जे पण तुमचे डिग्री झाले मित्रांनो, ते सर्व डॉक्युमेंट तुम्ही इथं बघू शकता, कोणते कोणते डॉक्युमेंट लागणार आहे. बघू शकता मित्रांनो इथं आता हे फायनल रिझल्ट आहे आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे. आणि तुमचं नंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्यानंतर तुम्हाला जॉईनिंग लेटर येईल मित्रांनो लवकरच, कारण की लवकर जॉईनिंग होण्याची शक्यता आहे डिसेंबरच्या अगोदर. त्यामुळे डॉक्युमेंट व्यवस्थित क्लिअर ठेवा. जर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला नका. Thank you, bye friends.